अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील तहसील कार्यालयात सुरू असलेल्या लाचखोरीवर अखेर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी जोरदार कारवाई करत महसूल सहाय्यक अंजना पंडित पवार यांना 7,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली आहे. या कारवाईमुळे तहसील कार्यालयात खळबळ उडाली आहे. तक्राराचे वारस हक्काशी संबंधित प्रकरण तहसील कार्यालयात प्रलंबित होते. या प्रकरणातील नोंद मंजूर करून देण्यासाठी अंजुना पवार यांनी पैशांची मागणी केल्याचे समोर आले. लाच देण्यास नकार देत तक्रारदाराने थेट अहिल्यानगर येथील एसीबी कार्यालयात तक्रार दाखल केली. तक्रारीची खातरजमा केल्यानंतर सोमवारी एसीबी पथकाने नियोजनबद्ध सापळा रचला. ठरल्याप्रमाणे तक्रारदाराकडून 7,000 रुपये स्वीकारताच अंजना पवार यांना अटक करण्यात आली. अचानक झालेल्या या कारवाईमुळे कार्यालयातील कर्मचाऱ्यांची धावपळ उडाली. कोपरगाव तालुक्यात यापूर्वीही महसूल विभागातील लाचखोरीची अनेक प्रकारे उघडकीस आली आहेत. मात्र वारंवार कारवाया होऊनही काही कर्मचाऱ्यांचे गैरप्रकार सुरूच असल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास करण्यात येत आहे. ही कारवाई एसीबी नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक भरत तागडे, अपर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी व पोलीस उपअधीक्षक अजित त्रिपुटे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस निरीक्षक छाया देवरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही यशस्वी कामगिरी बजावली. दरम्यान, शासकीय कामासाठी कोणतीही लाच मागितल्यास नागरिकांनी न घाबरता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन एसीबीकडून करण्यात आले आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाणे, कोपरगाव.